तुम्हाला सुद्धा थोडंसं वेगळं रेस्टॉरंट स्टाईल जेवायचं आहे का? आणि रेस्टॉरंटला जर जायची इच्छा नसेल आणि घरीच रेस्टॉरंट जर करायचं असेल तर ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी रेस्टॉरंट क्रीमी क्रीमी दही आलू मसाला कसा करायचा तो बघणार आहे. आणि सोबत बघा अगदी खस्ता असा रोटी आहे आणि या रोट्या ज्या बनवल्यात ना त्या या दोन प्रकारच्या बनवल्यात. कशा बनवल्यात, काय केलंय नक्की पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि ही रेसिपी आहे ना तुम्ही कुठून बघताय, चॅनलला जर लाईक केलं नसेल ना अजूनपर्यंत तर एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन नक्कीच दाबा. त्यामुळं काय होईल ना, माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येत जाईल. संध्याकाळच्या जेवणासाठी किंवा सकाळच्या डब्यासाठी ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी जर तुम्ही केली ना तर कोणाला विश्वास बसणार नाही ही तुम्ही घरी बनवली आहे. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथं ना बघा हे बेबी पोटॅटोज घेतलेत, म्हणजे छोटे बटाटे आहेत ना ते घेतलेत. आणि याला आहे ना थोडीशी माती आहे, तर आपल्याला हे बटाटे धुवून घ्यायचे. याच्यावरची ना घाण काढून घ्यायची आहे, चांगलं चोळून चोळून धुवायचं, नाहीतर मग काय होतं ना काळपटपणा येतो बटाट्यांना. तर बघू शकताय पाणी किती घाण निघालंय ते. आता हे पाणी ना आपण काढून घेऊया. आता यातलं पाणी काढून घेतलं, इथं कुकर घेतला, या कुकरमध्ये आपल्याला हे बटाटे घालून घ्यायचे. आता यामध्ये ना मी घालणार आहे पाणी, झाकण लावूया. आणि आपल्याला आहे ना बघा जास्त बटाटा शिजवून घ्यायचा नाहीये, फक्त एक शिट्टी काढायची आहे. गॅस ऑन करूया आणि याला एक शिट्टी काढून घेऊया. तोपर्यंत आपण बेसिक तयारी पुढची काय करायची ती बघूया. तर इथं ना बघा बेडगी मिरची आहे ना ही कमी तिखटाची आणि ही पाण्यात भिजत घातली होती. आणि हे बघा अगदी सहज अशी तुटते, अशी तुटली पाहिजे. आता इथं हे घेतलंय मिक्सरचं भांडं आणि यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या काढून घ्यायच्यात. आता याचं पाणी आहे ना ते साईडला ठेवूया. इथं घेतलंय आल्याचा तुकडा, लसणाच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची. आता यामध्ये ना हेच मिरची धुतलेलं पाणी घालायचंय, मिरची भिजत घातलेलं, आणि याची ना स्लरी करून घ्यायची. तर आता चेक करूया. तर बघा जितकं बारीक वाटता येईल ना तितकं बारीक वाटले आणि जे मिरची भिजत घातलेलं पाणी होतं ना त्याचाच वापर केलेला आहे मी. आता ही सगळी स्लरी आपल्याला यामध्ये काढून घ्यायची.
आता इथं मी बघा एकदम घट्टसर दही घेतले आणि अगदी घट्टसर दही आहे ना घरी कसं बनवायचं याचा मी व्हिडिओ आहे ना लवकरच टाकणार आहे. तर आहे ना 3 मोठे चमचे दही घेतले आणि हे चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. जितकं चांगलं मिक्स कराल ना तितका चांगला ग्रेव्हीला ना एक संधपणा येतो. ते बघा आता यामध्ये ना मसाले घालून घेऊया. आता यामध्ये ना सुरुवातीलाच आपण हळद घालून घेऊया. इथं एक मोठा चमचा धनेपूड घेतलेली आहे, गरम मसाला घेतलाय पाव चमचा. आता तुम्ही आहे ना हे मसाले डायरेक्ट जेव्हा आपण भाजी परतणार आहे ना त्यावेळेस सुद्धा घालू शकता, पण असं आहे ना भिजत घातले ना मसाले त्यांचा वास चांगला येतो. आता यामध्ये ना आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचंय. यामध्ये ना चवीनुसार मीठ घालूया आणि इथं ना माझा फेवरेट मसाला घेतलाय, इथं सांबर मसाला घेतलाय मी आणि याचा आहे ना आपल्याला 1 चमचा यामध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी चटपटीत ही ग्रेव्ही लागते. आता हे मसाले ना यामध्ये मिक्स करून घ्यायचे. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते ना सेम तशी भाजी लागते, अगदी चटपटीत. तर इथं बघा एका शिट्टीमधून आहे ना बटाटा चांगला शिजवून घेतलाय, अगदी ओव्हर कुक केलेलं नाहीये. आणि आपल्याला काय करायचंय, इथं ना ही अशी टूथपिकची कांडी घेतली आणि याला ना आपल्याला नुसते अशा टोचा मारून घ्यायच्यात, कुठं तरी एखाद दुसरी अशी एखाद दुसरी मारून घ्यायची. याने काय होतं ना, जो आपण याची ग्रेव्ही बनवतो ना ती ग्रेव्ही पूर्ण अशी आतपर्यंत जाते आणि पोटॅटो खूप छान असा चवीला लागतो. तर माझ्या मुलांना आहे ना बघा थोडंसं असे मिनी पोटॅटो मी त्यांच्यासाठीच आणते, मीठ आणि आहे ना चाट मसाला लावून दिला ना खायला तर खातात खूप आवडीनं. तर बघा असे ना सगळ्या पोटॅटोंना टूथपिकनी होल करून घेते. बटाटे आहेत ना त्यांना अशा होल करून घेतले टूथपिकने. आता ही टूथपिक आपण साईडला ठेवूया. आता इथं ना कढई गरम करायला ठेवली आणि यामध्ये ना आपल्याला तेल घालून घ्यायचे. तर 2 चमचे फक्त तेल घातलेले, जास्त सुद्धा घातलेलं नाहीये. आता यामध्ये ना जिरं घालूया आणि जिरं ना चांगलं फुलू द्यायचे. यामध्ये इथं हिंग घालून घेते थोडंसं. आता यामध्ये ना बारीक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. जर तुम्ही ना कांदा खात नसाल ना, कांदा लसूण जिरं ही रेसिपी जर बनवायची असेल ना तर मी ज्या वेळेस आलं घातलं आणि लसूण घातलं ना मसाला वाटताना तर त्यावेळेस तुम्ही काजू घालू शकता. आता कांदा आहे ना आपल्याला अगदी हलकासा भाजून घ्यायचा आहे.
आणि खरंच खूप मस्त लागते या पद्धतीने. ज्यावेळेस असं होतं ना की भाजीला काही नसतं आणि थोडंसं चमचमीत खायचं असतं, तर त्यावेळेस ना तुम्ही अशी भाजी करू शकता. जर तुम्हाला मिनी पोटॅटो म्हणजे असे लहान बटाटे नाही मिळाले ना तर 4 फोडी केल्या मोठ्या बटाट्यांच्या आणि अशा थोड्याशा उकडून घेऊन 4 फोडी केल्या ना आणि मग भाजी केली तरी सुद्धा खूप छान लागते. आता हे बटाटे आहेत ना आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि हलकासा आहे ना भाजून घ्यायचा आहे, कलर येऊन द्यायचा आहे बटाट्यांना आणि हाय फ्लेमवर करायचंय, बारीक फ्लेम करायची नाहीये गॅसची. तर बघा अगदी हलकासा रंग चेंज करून घेतलाय. आता यामध्ये ना आपल्याला ही जी ग्रेव्ही केली होती ना ती घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो करायची, मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. आणि यामध्ये ना आपल्याला पाणी वगैरे ऍड करायचं नाही, ही राहिलेली ग्रेव्ही आहे ना ती सगळी घालून घेणार आहे मी. तर यामध्ये ना फक्त हे भांडं धुवून घ्यायला पाणी ठेवणार आहे. आता जी मिरची वापरलेली ना आपण ती अगदी कच्ची वापरली होती, तर ती मिरची सुद्धा आहे ना बघा भाजली जाईल आणि यातनं ना तेल सुटेपर्यंत आहे ना याची एक वाफ काढून घेऊया. आता ना यातनं तेल पूर्ण असं सेपरेट होते तोवर आपण आहे ना पुढची तयारी करणार आहे. तर इथं मी परत झाकण ठेवते आणि पुढची तयारी काय करायची ती बघूया. आता इथं बघा मी आहे ना 4 ते 5 जणांसाठी करतेय म्हणून इथं एवढं पीठ घेतलेलं आहे मी आणि हे अर्धा बाउल गव्हाचं पीठ घेतलंय. आता यामध्ये ना आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. आता यामध्ये घालायचंय घट्टसर दही. तर आहे ना हे दही मी अर्ध्या वाटीला जास्त घेतलेले, थोडंसं जास्त घालून घेणार आहे. यामध्येच घालायचे तेल आणि हे चांगलंसं मिक्स करून घ्यायचंय. आता मी नाही तर बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर असं काही घातलेलं नाहीये. पहिल्यांदा जे दही आहे ना, जे दह्याचा ओलसरपणा आहे ना त्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचंय आणि जसं लागेल तसं यामध्ये आपल्याला पाणी ऍड करायचंय. आणि हे दही आहे ना थोडंसं कमी आंबट दही घेतले. आता मला आहे ना यामध्ये पाणी लागतंय म्हणून मी काय करणार इथं पाणी घेतलंय आणि थोडं थोडं पाणी घालून याचा आहे ना आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपल्या भाजीकडे पण लक्ष द्यायचंय, एकदा दोनदा भाजी चेक करायची.
तर याचं पीठ चांगलं घट्टसर मळून घेते मी ना, जोर लावून लावून मळून घ्यायचंय चांगलं आणि अगदी घट्टसर मळायचंय.
हाताने
जितकं घट्टसर मळाल ना तितकं छान असं फुगलं जातं पीठ. आता यावर आहे ना आपल्याला तेल घालून घ्यायचंय आणि तेल चांगलं लावून घ्यायचं याला. आता हे असंच ठेवून द्यायचंय, यावर झाकण ठेवूया आणि एक 10 मिनिटं पीठ आहे ना मुरून घेऊया. आता आहे ना आपली भाजी चेक करूयात. ते बघा तेल चांगलं सुटलेलं आहे आणि आहे ना मसाला सुद्धा भाजलाय ना, त्याचा वास खरंच खूप छान येतो. आता हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय आणि बघू शकताय मसाला आहे ना अजिबात खाली लागलेला नाहीये, लागलेला असेल तर असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला आहे ना ग्रेव्ही कितपत पातळ घट्टच हवी आहे त्यानुसार तुम्ही ऍडजस्टमेंट करा, पण आपण जे मसाले घातले होते ना ते मसाले अगदी परफेक्ट झालेले आहेत यामध्ये. आता जे भांडं होतं ना ते थोडंसं धुवून घ्यायचंय आणि यामध्ये ना पाणी ऍड करून घ्यायचंय. त्याने काय होईल, ग्रेव्हीचा जो थिकनेस आहे ना तो थोडासा कमी होईल आणि जशी आपल्याला हॉटेलमध्ये मिळते ना अगदी क्रीमी क्रीमी तशी ही ग्रेव्ही सुद्धा तयार होईल. आता यावर झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. तर आता चेक करूया. ते बघा अगदी क्रीमी क्रीमी झालेली आहे ग्रेव्ही आणि जशी मला हवी होती ना अगदी सेम तशी झालेली आहे. आता आपण याला फायनल टच देणार आहे. तर इथं मेथी घेतली आहे, कसुरी मेथी, आणि ही आहे ना आपल्याला अशी क्रश करून घालायची आहे. स्वाद खूप छान येतो. यामध्ये घालूया कोथिंबीर चवीनुसार, मिक्स करूया आणि भाजी इथं रेडी झालेली आहे. वास खरंच खूप सुंदर सुटलाय आणि कसुरी मेथीने आहे ना वास खरंच खूप सुंदर येतो. आता ही भाजी आपण एका साईडला ठेवून देऊया. तर आता 10 मिनिटं झालेत, आपण पीठ चेक करूयात. ते बघा पीठ छान असं मऊसूद झालंय. यातला एक गोळा घ्यायचा आहे. आता जितका मोठा छोटा तुम्हाला हवाय त्यानुसार तुम्ही गोळा घ्या. आता हे पीठ आहे ना आपण साईडला ठेवून देऊया. पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथं ना पीठ घेतलंय मी, गव्हाचं पीठ, त्यावर चांगलं असं डीप करून घ्यायचं आणि याची पोळी लाटून घ्यायची आहे.
तर बघा, आपण ज्यावेळेस हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जातो ना तर तिथला फुलका किंवा बटर नान ऐकून आपल्यालाच किंमत त्याची किंमत ऐकून आपल्यालाच वेड लागायची बारी होती. मग तेच जर बटर नान किंवा फुलका आपण जर घरी केला तर पोटसुद्धा भरतं आणि अगदी हायजेनिक खाल्लेल्याचं समाधानसुद्धा मिळतं. आता इथं तेल घेतलंय आणि हे तेल आपल्याला आहे ना याला चोळून घ्यायचंय. आणि हे दिसतंय ना तुम्हाला यावर पोळीवर, तर मी हाताने आहे ना कसुरी मेथी क्रश केली होती ना, तर हे कसुरी मेथीचंच आहे. दुसरं तुम्हाला वाटेल की दुसरं काय लागलंय का, तर नाही, यावर कसुरी मेथीच आहे. आता यावर आहे ना आपल्याला थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचंय. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही आता यावर आहे ना आपल्याला हा दुसरा पदर घालून घ्यायचा आहे. यावर हा दुसरा पदर घालून घ्यायचा आहे. आणि हातानेच मी करतीये, कारण बघ कसं असतं ना, भांडी जरी पडली ना तरी एकटीच आहे मी करायला, भांडी भरपूर पडतात आणि सगळी भांडी घासावी लागतात. आता यावर आहे ना हा पदर ठेवायचा, त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं, हातानेच करते मी. यावर हे पीठ भुरभुरून घ्यायचंय, दुसरा पदर ठेवायचा आणि व्यवस्थित असं सील करून घ्यायचं बघा हाताने. आता यावर आहे ना मी हाताने थोडंसं असं इथं कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीर आहे ना आपल्याला व्यवस्थित अशी दाबून घ्यायची यावर आणि हे लाटून घ्यायचं. आता इथं जे पीठ घेतलेलं ना मी, या पिठामध्ये चांगलं घोळवून घेणार आहे. खूप मस्त लागतो हा पराठा. आणि मी स्क्वेअरमध्येच लाटून घेणार आहे. थोडासा फिरवून फिरवून लाटून घ्यायचा, मी जशी फिरवते तशी. आणि कसं असतं ना, आपल्या गावाकडे बघा पद्धत असती की किनाऱ्या चांगल्या लाटल्या गेल्या पाहिजेत. तर माझ्या आईचं सुद्धा पहिल्यापासून म्हणणं असायचं की कुठलीही चपाती लाटताना त्याचे किनार बारीक असावे, म्हणून किनाऱ्या चांगल्या लाटून घ्यायच्या. आणि हा पराठा बघा मी चांगला लाटून घेतलाय. आता इथं तवा ठेवलाय गरम करायला, त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचे, टाकून घ्यायचे, म्हणजे जो पराठा आपण घालणार आहे ना तो चिकटणार नाही. आणि जी कोथिंबीरीची बाजू होती ना ती वरती करायची, जेणेकरून कोथिंबीर आहे ना अगदी करपणार नाही आणि खमंग वास येईल कोथिंबीरीचा. तर आता हा पलटी करून घेऊया.
आणि बघा, बघू शकता याचे पदर आहेत ना आत्ताच ओपन व्हायला लागलेत. हे बघा, आता यावर आहे ना आपण तेल लावून घेऊया. आणि पदर असलेला पराठा आहे ना या भाजीसोबत खरंच खूप छान लागतो. अगदी टमकीसारखा फुगतो हा पराठा, चवीला तितकाच सुंदर लागतो. ते बघा पराठा आहे ना हा आपला भाजून झालाय, काढून घेऊया. तर बघा दिसायलाच किती सुंदर असा दिसतोय. आता इथे ना आज पोळी लाटून घेतली, जी आपण चपाती लाटतो ना तशीच लाटून घेतली, काही वेगळं केलेलं नाहीये. इथं थोडंसं तेल लावून घेतलंय, यामध्ये घालणार आहे मी थोडंसं लाल तिखट आवडीनुसार, यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि हे चांगलं आहे ना असं मिक्स करून घ्यायचंय. तर हा मी करते माझ्या मोठ्या मुलाचा. कसं असतं घरी मुलं असली ना की प्रत्येकाच्या आवडीचं करावं लागतं आणि तो तिखट थोडंसं कमी खातो म्हणून तिखटाला थोडंसं कमी केलंय. आता यामध्ये ना आपल्याला हा उभा स्लाइस केलेला कांदा घेतलाय, ते बघा, आणि हा व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे यावर. तर मसाला लावून घेतलाय. तर मी काय करणार आहे ना, इथं पिझ्झा कटरने आहे ना याच्या छोट्या छोट्या अशा लेअर करून घेणार आहे. म्हणजे जसं आपण बघा कापणी शंकरपाळ्या करतो ना असं कापून घ्यायचंय. तर तुम्ही म्हणाल की कापण्या शंकरपाळ्या करतो असं कशाला कापून घेताय, तर तुम्हाला पुढं कळणार आहे मी काय करते ते. खूप मस्त असा हा पराठा लागतो. आणि हे एक एक पीस आहेत ना आपल्याला यावर असे घालून घ्यायचे, उचलून घ्यायचे, त्यावर असं लावून घ्यायचे, उचलून घ्यायचे आणि असं गोळा करत जायचे थोडक्यात. आणि मी आहे ना पीठ वगैरे काही घातलेलं नाहीये, चांगलं असं दाबून घ्यायचं. आता का आपल्याला ना ह्याचा रोल करून घ्यायचा आहे. आणि जो एंडचा पार्ट आहे ना तो असा खाली दाबून घ्यायचा आहे, चांगला असं दाबून घ्यायचं. आता हे पीठ आहे ना या पिठामध्ये चांगलं असं घोळवून घ्यायचंय. आणि ही भाजी आहे ना आमच्या घरात खरंच खूप फेवरेट आहे आणि प्रत्येकाच्या आवडीचा असा वेगळा वेगळा पराठा त्याच्यासोबत करावा लागतो मला.
आणि हा पराठा आहे ना आपल्याला चांगला असा लाटून घ्यायचा आहे. आणि बघा, शक्यतो आहे ना पराठा कधीही अगदी पातळ लाटायचा नसतो. तर आम्ही काय करायचो ना, जेव्हा मी माझ्या माहेरी होती लग्नाच्या अगोदर, शाळेतनं आलो ना आम्ही, कॉलेजमधून आलो ना की माझे आई वडील दोन्ही पण आहे ना रानात जायचे. तर आम्ही आमच्या आई वडील येईपर्यंत आहे ना अशा वेगवेगळ्या ना घराच्या घरी आहे ना रेसिपी ट्राय करायचो. खूप चवीला छान लागायची. आणि माझ्या वडिलांना आहे ना थोडंसं वेगळं वेगळं खायला खूप आवडायचं. आता ते नाही आहेत, पण कधी असं मी वेगळं करायला लागले ना तर त्यांची ना आठवण हमखास येते मला. ते बघा, बोलता बोलता आहे ना हा पराठा चांगला लाटून घेतलाय. बघू शकताय दिसायला किती सुंदर असा दिसतोय. आता त्याच तव्यावर आहे ना इथं परत तेल घालून घेणार आहे मी. तेल घातलं ना तर जो आपण लच्छा पराठा केलाय ना त्याचे लेअर चांगल्या ओपन होतात. चांगलं असं दाबून घ्यायचं जेणेकरून पराठा भाजत असताना सुटणार नाही. आणि याच्या लेअर बघू शकताय, लेअर किती छान अशा ओपन होत आहेत, त्या लेअर दिसत आहेत सुद्धा. तर आता ना आपण पराठा आहे ना ओपन करू, उचलून घेऊया. तर यावर आहे ना तेल लावून घ्यायचं. आणि हा ऑनियन पराठा आहे ना नुसता असा कोरडा खायला आहे ना चहासोबत तरी छान लागतो. तर आता पलटी करून घेऊया, तेल लावून घेऊया. आणि चांगला दाबून दाबून भाजला ना त्याचे लेअर आहेत ना चांगल्या ओपन होतात. आता हा पराठा आहे ना, पराठा आहे ना बघा भाजून झालाय, काढून घेऊया. आणि बघू शकताय लेअर अशा किती ओपन झालेल्या आहेत याच्या. ते बघा सर्व करून घेतलंय, दिसायलाच अगदी सुंदर दिसतंय. यावर आहे ना थोडंसं क्रीम. आणि बघा बाहेर हॉटेल रेस्टॉरंटमध्ये देतात ना तेव्हा असंच देतात, बघूनच तोंडाला पाणी सुटतं. थोडीशी कोथिंबीर.